ठाणे जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांसंदर्भात एक महत्त्वाचा टप्पा सुरू झाला आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 अंतर्गत कलम 12नुसार निवडणूक विभागांच्या पुनर्रचनेच्या प्रक्रियेची सुरुवात करण्यात आली आहे. या अधिनियमानुसार जिल्हा परिषद क्षेत्रातील निवडणूक विभागांचे प्रारूप आराखडे तयार करण्यात आले असून कलम 58नुसार पंचायत समित्यांतील निर्वाचक गणाच्या प्रभाग रचनेचा मसुदाही तयार करण्यात आला आहे. राज्य शासनाने या प्रक्रियेसाठी ठाण्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी अशोक शिंगारे यांना अधिकृत अधिकारी म्हणून नियुक्त केले आहे. त्यांच्या आदेशानुसार 14 जुलै 2025 रोजी हा प्रारूप मसुदा प्रसिद्ध करण्यात आला आहे. या मसुद्याच्या प्रती ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय तसेच कल्याण, भिवंडी, शहापूर, मुरबाड आणि अंबरनाथ या तालुक्यांतील तहसीलदार आणि पंचायत समिती कार्यालयांच्या फलकांवर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यामुळे स्थानिक नागरिक, लोकप्रतिनिधी आणि संबंधित घटकांना आराखड्याची माहिती मिळवणे शक्य झाले आहे. हा मसुदा केवळ अंतिम नाही, तर तो नागरिकांच्या सूचना आणि हरकतींसाठी खुला ठेवण्यात आला आहे. नागरिकांना या मसुद्यावर जर काही हरकती किंवा सूचना असतील, तर त्यांनी त्या लेखी स्वरूपात स्पष्ट कारणांसह ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर कराव्यात. यासाठी अंतिम मुदत 21 जुलै 2025 निश्चित करण्यात आली आहे. ही मुदत ओलांडल्यानंतर प्राप्त होणाऱ्या हरकती किंवा सूचना विचारात घेतल्या जाणार नाहीत, असा स्पष्ट उल्लेख प्रशासनाने केला आहे. या प्रक्रियेचा मुख्य उद्देश म्हणजे आगामी निवडणुका अधिक पारदर्शक, योग्य आणि न्याय्य पद्धतीने पार पाडण्याची तयारी. निवडणूक विभागांची व प्रभाग रचनेची फेरबदल ही निवडणुकीतील सहभाग, प्रतिनिधित्व आणि स्थानिक प्रशासनाचा प्रभाव यावर थेट परिणाम करणारी बाब असल्याने याबाबतची पारदर्शकता अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे नागरिकांचा सहभाग, सूचनांचा विचार आणि त्यानुसार आवश्यक ते बदल घडवून आणण्याचे उद्दिष्ट ठेवून ही अधिसूचना जारी करण्यात आली आहे. प्रशासनाने केलेल्या या अधिसूचनेचा व्यापक उद्देश केवळ कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं नाही, तर जनतेला सहभागासाठी संधी देणं हा आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांचा खरा अर्थ जनतेपर्यंत पोहोचावा आणि त्यांना निवडणूक प्रक्रियेत प्रत्यक्ष सहभाग घेता यावा, हे या संपूर्ण प्रक्रियेचं मूलभूत तत्व आहे.
80 वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.